राज्यातील विधानसभा निवडणुका कधी होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं असताना अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीसंदर्भात एक मोठं विधान केलेलं आहे. दुसरीकडे केंद्रीय निवडणूक आयोगाचं पथक Maharashtra च्या दौऱ्यावर येत आहे. पाहूयात हा रिपोर्ट. विधानसभेचं बिगुल लवकरच वाजणार. 15 दिवसात आचारसंहिता. निवडणूक आयोगाचं पथकही Maharashtra दौऱ्यावर. Maharashtra त सर्वच राजकीय पक्षांना आगामी विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. Mahayuti आणि मविआमध्ये जागा वाटपाचा तिढा सोडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मविआमध्ये काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांच्यात जागा वाटपावरून वाद सुरू आहेत. तर दुसरीकडे सत्ताधारी Mahayuti मध्ये देखील अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांच्यात जागा वाटपावरून रस्सीखेच पाहायला मिळतीये. विधानसभा निवडणुकीसाठी प्रकाश आंबेडकरांच्या वंचितनं 11 उमेदवारांची यादी जाहीर करून आघाडी घेतली. विधानसभा निवडणुकांचा वेध सर्वच पक्षांना लागलाय. आता आचारसंहिता कधी लागणार याकडे सर्व पक्षांचं लक्ष लागलंय. अशातच आता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीबाबत मोठं विधान केलंय. 15 दिवसात आचारसंहिता लागणार आणि लवकरच विधानसभेची निवडणूक होईल असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय.
15 दिवसात लागेल आचारसंहिता, त्याच्यानंतर निवडणूक. पहिल्यासारखं सोलापूर जिल्ह्यातनं जास्तीत जास्त Mahayuti चे आमदार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. तुमचं झाल्यानंतर माढ्याला जाणार आहे, तिथंही सांगणार आहे.
विधानसभा निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी केली आहे. त्याचबरोबर निवडणूक आयोग देखील कामाला लागलाय. राज्यातील विधानसभा निवडणूक तयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाचं पथकही Maharashtra च्या दौऱ्यावर येत आहे. 26 सप्टेंबरला केंद्रीय निवडणूक आयोगाचे अधिकारी दिल्लीहून mumbai कडे रवाना होणार आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी अर्थात 27 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता सर्व राजकीय पक्षांसोबत बैठक होणार आहे. दुपारी 1 वाजता सीईओ नोडल अधिकाऱ्यांशी बैठक होणार आहे आणि त्याच दिवशी दुपारी 3 वाजता निमलष्करी दलाचे अधिकारी, आयकर विभाग, गुप्तचर यंत्रणा, सीबीआय, ईडी अधिकाऱ्यांबरोबर बैठक होणार आहे. संध्याकाळी 5 वाजता मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालक यांच्यासह प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणेतल्या अधिकाऱ्यांशी महत्त्वाच्या बैठका होतील. यात राज्याच्या सध्याच्या स्थितीचा आढावा घेण्यात येणार आहे. निवडणुकीसाठी किती पोषक वातावरण आहे हे आयोग जाणून घेणार आहे. त्यानंतर 28 सप्टेंबरला सकाळी 9:30 वाजता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांची बैठक होणार आहे. त्यानंतर दुपारी 4 वाजता निवडणूक आयोगाचे अधिकारी पत्रकार परिषद घेतील. त्यानंतर निवडणूक आयोगाचे अधिकारी दिल्लीकडे रवाना होतील.
निवडणूक आयोगाच्या दौऱ्यानंतर Maharashtra विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. यापूर्वी Maharashtra विधानसभेची निवडणूक हरियाणा विधानसभेबरोबर घेण्यात आली होती. मात्र यावेळी तसं झालं नाही. यावेळी हरियाणाबरोबर जम्मू काश्मीरची विधानसभा निवडणूक होती आहे. Maharashtra सोबत झारखंड विधानसभेची निवडणूक होण्याची दाट शक्यता आहे. सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. निवडणूक आयोग निवडणूक कधी घोषित करतं याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 taas.